Kolhapur च्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी Kolhapur फर्स्ट या नावाच्या व्यासपीठावर आज सविस्तर विचारमंथन झालं. जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील 14 संघटनांनी एकत्र येऊन जिल्ह्यात प्रलंबित असणाऱ्या विविध मुद्द्यांवर आणि प्रकल्पांवर लोकप्रतिनिधींना त्यांची भूमिका स्पष्ट करण्यास भाग पाडलं. सुमारे 2 तासाच्या या चर्चेतून जिल्ह्याच्या सर्वंकष विकासासाठी शासन आणि नागरिकांच्या समन्वयातून काम करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. Kolhapur फर्स्ट हे अराजकीय व्यासपीठ असून त्यातून Kolhapur जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. आजवर दीर्घकाळ प्रलंबित राहिलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी Kolhapur फर्स्ट हे व्यासपीठ निर्माण करण्यात आलंय. स्मॅक आणि गोशिमा या उद्योजकांच्या संघटनेसह Kolhapur Medical Association, Architect and Engineers Association, Kolhapur जिल्हा Bar Association, IT Association, Chartered Accountant Society यासह 14 संस्थांनी एकत्र येत Kolhapur फर्स्ट हे व्यासपीठ निर्माण केलंय. या व्यासपीठाची पहिली बैठक खासदार शाहू छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली आज Kolhapur आत पार पडली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह प्रमुख लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सर्व लोकप्रतिनिधींना जिल्ह्यातील प्रत्येकी 3 प्रश्न दिले होते आणि ते सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांच्याकडून होत असलेल्या प्रयत्नांची माहिती जाणून घेण्यात आली. त्यामध्ये खंडपीठ, महापालिका हद्दवाढ, कोकण रेल्वे प्रकल्प, IT park, पर्यटन विकास, हवाई सेवेचा विस्तार, अंबाबाई तीर्थक्षेत्र आराखडा, रस्ते विकास यासह विविध 11 प्रश्नांचा समावेश होता. प्रत्येक विषयावर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी भूमिका मांडली. दरम्यान प्रारंभी Kolhapur फर्स्टच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. तर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत आणि Kolhapur फर्स्टचे समन्वयक सुरेंद्र जैन यांनी बैठकीचा हेतू सांगितला. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur फर्स्टचा उपक्रम जिल्ह्याच्या वेगवान विकासासाठी महत्त्वाचा असून त्याला आपलं सहकार्य राहील अशी ग्वाही दिली.
Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी Kolhapur फर्स्ट अशी एक अभिनव संकल्पना घेऊन Kolhapur जिल्ह्यातल्या सर्व क्षेत्रातल्या अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या संघटनांनी पुढाकार घेऊन एक नवीन व्यासपीठ सुरू केलं आणि त्याच्या सुरुवातीच्या निमित्तानं Kolhapur च्या जिव्हाळ्याचे सगळ्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि सर्व सामाजिक संघटना, सर्व संबंधित यंत्रणांना बरोबर घेऊन काम करण्यासाठीचा अतिशय चांगल्या पद्धतीचा एक नवीन फोरम या ठिकाणी उपलब्ध केला आहे. या फोरमच्या माध्यमातून जिल्ह्यातले अनेक प्रलंबित प्रश्न, महत्त्वपूर्ण प्रश्न, शाश्वत विकासासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठीचा काही निर्धार करून आम्ही सगळेच मंडळी कामाला निघालो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचं स्वप्न साकार होण्यासाठी सर्व घटकांचं सहकार्य अपेक्षित असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गाचा सुरुवातीचा 3200 कोटी रुपयांचा आराखडा आता 6000 कोटींवर गेलाय. त्यामुळे प्रधानमंत्री गतिशक्ती योजनेतून हे काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं.
मध्ये होता कोकण रेल्वेमध्ये it is not a profit making business over there.
आणि म्हणून त्या शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं तर ते करू शकणार नाही आणि म्हणून तो प्रकल्प PM गतिशक्तीमध्ये आपण वर्ग केलेला आहे. PM गतिशक्तीमध्ये आता त्याचं काम सुरू झालेलं आहे. कालच्या बजेटमध्ये मी खूप प्रयत्न केला की या Kolhapur वैभववाडीसाठी काहीतरी बजेट लागावं, भले 500, 500, 200 कोटी जरी मिळाले तरी प्रकल्पाला सुरुवात होते. आता महाराष्ट्राला, देशाला जे 2.5 लाख कोटीचं बजेट रेल्वेला दिलेलं आहे त्याचं बायफर्केशन अजून आलेलं नाही. तर आता उद्यापासून अधिवेशन सुरू होतंय. मी आहे, महाराज आहेत, खासदार धैर्यशील माने आहेत. आम्ही पुन्हा एकदा या संदर्भात आमचे जे रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णवजी यांना भेटून लवकर हा प्रकल्प सुरू व्हावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीन, ही ग्वाही मी तुम्हाला देतो.
विविध प्रश्नांची उकल करताना उद्योजकांनी CSR फंडाची स्थापना करावी अशी अपेक्षा खासदार mahadik यांनी व्यक्त केली. तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गामुळे जिल्ह्याच्या विकासात भर पडणार असल्याचं सांगितलं. तसंच राज्य नियोजन मंडळ आणि मित्रा संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यात आणलेल्या विकास निधीबद्दल माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी कोणताही राजकीय अभिनिवेश न बाळगता जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन केलं. तसंच शक्तीपीठ महामार्गासंबंधी त्यांनी भाष्य केलं. पूर्वी जे या महामार्गाचं समर्थन करत होते त्यांनीच आता विरोधाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे या महामार्गाचे खरे समर्थक कोण आणि विरोधक कोण हेच लक्षात येईना असं ते म्हणाले. यावेळी आमदार राहुल आवाडे, शिवाजी पाटील, अशोकराव माने, व्ही. बी. पाटील, बाळ पाटणकर, प्रतापराव कोंडेकर, पारस ओसवाल, जयेश ओसवाल, अजय कोराणे, मोहन कुशिरे, उज्ज्वल नागेशकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.